कुठे हिचा बाप?
मा पप्पा.
ऐ.
हा.
ऐ नवरी.
हा.
तुझा पप्पा कुठे?
ते काय तिथं पप्पा, ते तिथं बसले.
मारताय गप्पा.
हा.
ऐ बाई, तुझा पप्पा ते.
ते काय तिकडे बसले.
हे टोपीवाले, ते दाढीवाले जाऊ सोनेगाव.
मैं नानने को जा रही भला. मेरी शादी जल्दी करते तो
हा, ये बाई, तू इकडे बोल बाया.
मेरा हुंडा कम दो, पण पहले दाढ़ी करो. जाऊ क्या? आओ क्या फिर? ख्याल रखो अपना. अंडर पैंट लेने का पैसे भी.
तू जा रही का नानने को जा रही?
हाँ.
तू एक काम कर.
हाँ.
जुम्मा का जुम्मा आंघोळ मत कर ना.
नाही, नाही. हा.
अशा आपल्या पार्वताताई असताना.
आपल्या पार्वताताई ना. बरं झालं.
ओ डैडी, ओ पप्पा, मैं एक महीना नहीं जाती नानने को, मैं नहीं जाती वो नानने को, तुम जाओ महीना भर.
आबा.
माझा बाप रडतो.
माझं हृदय मधलं काळीज
माझं सोडून.
हृदय मधलं काळीज मला
अरे चिमणी माझी उडून
हा.
अशा आपल्या शारदाताई असताना.
हा.
शारदाताई असताना.
तिच्या गाण्याला 50 रुपये दिले.
चिमणीच्या गाण्याला 50 रुपये दिले ग.
काय म्हणे माहितीये का?
हा.
या नवरीला लवकर नवरदेव पहा आणि हिला लवकर जाऊ द्या म्हणे.
कोण एवढी अडचण झाली का शारदाबाई बाई? का हो शारदाबाई? हा, लहान घरात बसले बसल्या म्हणे नवरी लवकर
चिमणी माझी
उडून गेली. अरे चिमणी माझी उडून गेली. चिमणी माझी उडून गेली.
माझा दादा रडतो. माझा भाऊ रडतो. अरे भाऊ कुठे? भाऊ कुठे?
पाठीमाग. दाद्या. ओ! हा?
ए, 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 मेल्या. ए, तुला रडू येईना तर तोंडातून थोका काढून डोळ्याला लावू राहिला.
आओ. काय ग?
हा, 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 हा.
अ, तयो.
काय ताई, काय झालं?
चालली का नादाला?
हा, चालले ना, चालले ना.
हा.
ए दादा, तू रडू नको बाबा एवढा.
आओ.
हा,
आओ.
तू आधीच वाळा चिळलाय, तुझे पांढरे डोळे होते.
हा.
एवढं नको रडू भाऊ, इधर
हा.
तू दुःखाला आवर बाबा.
रडू रडू पूर्व आहे ना, एवढं नको रडू.
अय तयो, नांदाला चालली का तू आता?
हो, आज चालले ना बाबडे मी.
हा.
हा, एवढं नको मेल्या.
कधी येशील का आता?
हो, चांगला झाला ना, एवढं राहिलाय.
ए मा जीव आता का यात?
काय जीव होता माझ्या डबराट्या चोरून खायचा म्हणे जीव होता माया.
हा चोरून. हा. तुला काढले काय? तोच काढले मग चॉकलेट कालान. होय का?
बोल काय आता? हा, मी का?
कधी येशील का आता? हा.
हा, मी लगेच संध्याकाळी येणार आहे.
ए, संध्याकाळी येणार आहे. मग जातीस कशाला तू?
ए, जातीच कशाला संध्याकाळी?
हा,
इथं संध्याकाळ झाली.
जा भाऊ, तू खोटं बोलती बुवा, खोटं बोलती तू.
काय झालं? अरे गेला का मारून टाकतो मला.
खोटं बोलती बुवा.
काय झालं सांग ना.
हा, खोटं बोलत. तू नाही येत भाऊ संध्याकाळी गिंध्याकाळी.
मग कधी येते?
हा, तू आता डायरेक्ट बाळत पाण्याला येशील.
ए!
अय मेल्या, काय म्हणून राहिला का रे?
काही म्हणतो मी जाळात पाण्याला येते म्हणे.
अय, माझा दादा रडतोय.
गळ्यात पडून
माझी सोन्याची बावली मला,
मदाने सोडून
सोन्याची बावली मला चालली सोडून.
चिमणी माझी उडून,
गेली. हा.
अगं चिमणी माझी उडून गेली.
हो.
ए पागल,
आजचा कार्यक्रम पा
ए त्या दाजीच्या नको नादी लागू तू.
ए
म्हटलं गेलेच काय कोण.
ए पागल, त्यांच्या कशाला नादी लागू राहील तू?
ए, अगं 50 रुपये दिले त्या नादी लागायसाठी.
हा, 50 रुपये दिले तसं.
हाव का? या पाहुणा जावाई.
चिमणे माझे
उडून गेली जमनी माझी, उडून गेली, उडून गेली.
चिमणी माझी उडून, चिमणी माझी उडून गेली.
आगा ज्याची होती त्यानं नेली, ज्याची होती त्यानं नेली.
पागल, काय करू राहिली तू?
अगं ते म्हणे ज्याची होती त्यानं नेली.
अगं पागल,
तू त्यांना कुठं उचलू राहिली? अगं त्या नवरदेवाला तुला उचलून यायला पाहिजे ना.
ओ बया, ते उचले ना मला.
का पिसळली तू?
अगं हेच पिसळलंय माझ्या आधी. अगं मग हे उचलूनच नाही ना मला. हा
त्यांचंच त्यांना अवसान झापत नाही, तुला कधी उचलून ते?
हा, त्याच्या अवसन झापत नाही, त्याला कळू नाही का मग?
तू दुसऱ्याच्या लग्नाला जात नाही का?
लागणार गंज जातो मी.
तुला माहित नाही का?
पागल, तुमचं लग्न बाकी अजून.
हा.
हा, या इथं दाजी कमराला नसतं ते. का पागल आहे काय तुम्ही? वर वर असतं ते.
काटे रे ती.
हा.
हा.
मला कावा सांगता?
काही नाही, पॅन्ट जर खाली जायला लागली तर करदुडा खोसा तिला.
समजत नाही का?
हा,
समजत ना घरी गेल्यावर.
समजत ना घरी गेल्यावर.
हा, कणगुई कणगुई गुता.
सांगू तिला आता.
हा, थांबा. इथंच मारा कुठे करू राहिले का तुम्ही?
अगं ते पळणार ना फटाफट मग.
हा.
हा.
तुम्ही लग्नातच मारा कुठे करू राहिले, तुम्ही संसार कसा करसाल रे?
सांग ना. हा, मग ते पळसाला ना फटाफट, मला फास्ट काम लागत आहे.
हाव का?
हा.
अगं इथून पुढं फास्टच काम करणार आहे ते.
हा, बरं मग.
आणि लग्न झालं म्हणल्यावर.
नाही नाही, त्याला फास्ट टाका.
हा.
हॅलो, अगं आई, जग्याचा फोन आला.
हा, कोणाचा जॅकेट?
जग्याचा फोन आला. जग्याचा, जग्याचा. हा, कस काय?
यो बया, कशाला
तुला बोलायचं म्हणतो त्यो.
कशाला उचलला माहिती आता फोन?
आहा.
हा हा, हॅलो. हा, काय रे मेला जॅक्या? अय मेला, फोन गिन नको करू, मग लग्न जमलंय.
नाव काय तुमचं दाजी?
माझं नाव लय जवळच आहे, कांताराम आहे.
हाय जवळ.
कांताराम, हा मला चांगला कांताराम भेटला बिगर दात घाशा. तू फोन नको करू अजिबात. काय ते व्हिडिओ कॉल? ए मेल्या, कशाला व्हिडिओ कॉल करतो? येत आपण ना. हा हा, सारखा एकाच एकाच गोष्टीचा पिलू नको,
नको ना हट्ट धरू,
सारखा एकाच एकाच गोष्टीचा पिलू नको ना.
नको ना हट्ट धरू,
पप्पा पाहत्यात गुरु गुरु कशी तुला हिडो, पप्पा पाहत्यात गुरु गुरु कशी तुला, पप्पा पाहत्यात गुरु गुरु कशी तुला हिडो कॉल करू,
व्हिडिओ कॉल करू, व्हिडिओ कॉल करू. पप्पा पाहतो गुरु गुरु कसा तुला, पप्पा पाहतो गुरु गुरु कसा तुला
तुला हिडो कॉल करू.
ठेवू दे फोन. फेसबुक नाही, व्हॉट्सअप नाही, चॅटिंग नाही, काही नाही, काही नाही. अजिबात फोन करायचा नाही इथून पुढं. मग लग्न जमलं मला सोयीना संसार करू दे. ऐ धर का तिथे फोन ठेवून. कोणाचा फोन उचलू?
कांताराम दाजी, नाव घ्या बरं.
आजच घ्यायचं का?
नाही ना, घ्या, घ्या नाव घ्या. गंज भारी बायको भेटली तुम्हाला मॉडर्न.
मला नाव येतं का?
हा.
मला नाव नाही येत ना.
पहा ना, बायको हिला नाही का ब्युटी पार्लर मध्ये न्या आणि इथं वॅक्स करून घ्या थोबाडाचं.
मला नाव येत.
गंज ह्याक्स केला मी.
आजच करायचं का?
हा.
आजच करायचं.
चोप बाबा तू.
मला मग त्याला दवाखान्यात घेऊन.
हा, याला बरं दवाखान्यात नाही पहिलं.
तुम्हाला दवाखान्यात न्यायचं का? ए, ए, काही म्हण बाई, अक्का जोडाचा जमला.
हा, एक नंबर जमला जोडा.
अगं नाव घे ना ग, नाव घे ना.
काय ते मला लय लाज वाटते.
ए पागल, एवढी लाजू राहिली का?
हा,
सोन्यावानी नवरा भेटला तुला आता.
मला लय लाज वाटते बाई.
घे नाव घे.
ए नाव घे ना ग, नाव घे ना.
काय ते मला लय लाज वाटते.
अगं उठ,
दाजी सांगा का हिला?
नाव घे ना.
सांगू का आजच सांगू?
याच्या गोळ्या संपेल का रे?
अरे डोक्याच्या वर आहे आधी.
नाव घेऊ का?
हे सुजित नाही, शेंडा ये शेंडा.
बरं बरं, नाव घेते बर. तुरीच शेंडा आहे तो.
ए शांतीवर येले का?
हा, असं का?
शांती वाचून घ्या यांची.
नाव घेते बर का, चांगलं घेते नाव.
हा घे का घे.
हा, काय नाव आहे त्याचं?
अगं कांताराम आहे म्हणे ना.
नाव ध्यान राहत नाही.
शांताराम का कांताराम?
शांताराम म्हणलं, शांताबाई तांगडा तांगडा.
अय शांताबाई ये, शांताराम येऊ.
असं का? अय मा, अय कांत्या इकडे रे मेल्या तू माय पैसे जावळ.
शांताराम.
मला मेल्या म्हणली.
अय अरे बापरे, अगं अगं, काय धरा ना काय? अय पोर यो, अगं धरा ना माय त्याला. आ, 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 आणि ये वर तू, ये तू, ये वर तू, ये वर तू, ये तू, ये तो निसता, ये वर इकडं तू, ये वर तू. आ
ना ना.
हा, अरे तुला जास्त शहाणपणा आला.
ताई आहे ताई, जाऊ दे जाऊ दे.
हा, काय जाऊ दे.
अगं घरी जाय
अय
हा
आणि व्हील साबण आण आणि यांना चांगलं धुवून काढ गल्ली वाशीवर राहिला.
हा, काय वालता वास सुटला रे पुंगट का वाजा. हा, चांगलं नाव घेते मी.
घे ना.
हा,
दाजी पुढे या.
नाव घ्यायची आऊस भारी. शागळात केली न्यारी, आमलात काढलं तिकीट, तिकीट आलं तिकीट दाटलं, एक दाणीचं गाठलं, सगळं केलं खोटेवणी, आकडा केला मोठेवणी. बाबा गेले कोपरगाव, कोपरगाव आणल्या साड्या, साड्याला रंग. मग कांताराम बसला संडासला, सरगाव झालं दंग.
कट्टा.
मा नवरा लयच चट्टा. ए नवरा आहे का बायको आहे तुला?
तू नवरा यो अगं घोटाळा झाला ना माय.
ए भाऊ काय झालं?
अगं मेला लग्न नाग लग्न केलं ना.
अगं काय झालं?
अगं ह्यो मेला असा बाया.
ए
हा, मावा महाराज. हा, ज्याची होती.
बाई, चालली तू?
हा. हा.
बाई, चालली का?
हा, चालले ना.
आणि जा मारा खपा तिकडे.
ए, मारा खपा.
काय?
मग आता इतके दिवस लय अडचण झाली तुला बाई. जा मारा खपा तिकडं.
बाई, त्यांना सोबत घेऊन जा.
हा. हा.
सासरी मस्त राहा बाई तू.
हा.
है की नाही?
चांगली राहील मी. माय जर मागा लागली ना सासू, मी तिला फुकणीनंच हाणीन.
हा.
हा.
ए, फुकणीने हाणू बाई.
मा.
बाई, सासूला जीव लावा. सासऱ्याला सुद्धा जीव लावा.
सासऱ्याला ते जर मला बोलला ना, बिडी गिडी आणून पेटून दे.
नवऱ्याला नवरा म्हणाव.
नवऱ्याच्या भावाला का?
याला सुद्धा नवरा.
ए! असे काही सांगते बाई.
ज्याची होती जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
एक एकुलती एक दिली परक्या घरी, एक एकुलती एक दिली परक्या घरी.
जाते लाडाची लेक आज सासरी,
जाते लाडाची लेक आज सासरी.
सासरी. हो.
जा बाई.
दाजी, चालले का?
अंदाजी! मला आवडे ना, मला आवडे ना, त्याला काय? दाजी! हा?
अगं पागल माणसे, तू चालली ना, तर त्यांच्यापाशी मी दुःख व्यक्त करते.
हा. मायापाशी अंदाजी!
बाई,
हा.
तिला भेटली? तुला आईची आठवण नाही येत का?
गंज येते माय, पण काय करते आता?
हा?
काय करते?
आईची नाही आठवण येत तुला?
मी जर रडायला लागली तर मला शेंबूड आवरत नाही.
हो का? हा, जा बाई.
ए, काहीच करावं नाही याला. हा? ए, ए, मला आवडा ना तुम्ही, त्याला काय आवडिता? हो, चांगलं झालं, राडा येऊन राहिले.
त्यांना धरलं ना काय होतं? तो एवढा जीव जळतो का?
हा, मग जीव जळतो इकडं.
बरं तरी चांगल्या दाताच नाही भेटलं.
हा.
हाय, ज्याची होती त्यानं नेली, आम्ही लावलेली माया
वायाला गेली.
लावलेली माया आज वायाला गेली.
चिमणी माझी उडून, चिमणी माझी उडून, चिमणी माझी उडून गेली.